Shahapur वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी सोमनाथ शिर्के. मुंबईमध्ये जो मराठा समाजाचा आरक्षणाविषयी आंदोलन चालू आहे, अतिशय तीव्र याच्यामध्ये आंदोलन, या आंदोलनाविषयी कधी राजकीय तर कधी कायद्याकडं बोट दाखवलं जात आहे. आज आपण शहापूर तालुक्याचे नावाजलेलं व्यक्तिमत्व, वकील क्षेत्रातील अतिशय नामवंत जगदीशजी वारगडे आपल्यासोबत आहेत. कायद्याचे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मुंबईमध्ये जो आता मराठा आरक्षणाविषयी जो आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाविषयी कायद्याचे अभ्यासक म्हणून आपण कसं पाहता आणि काय याच्यामध्ये त्रुटी आहेत, काय याच्यामध्ये नेमकं कायद्याच्या काय बाजू आहेत ते जनतेला सांगा.
नमस्कार. सर्वात प्रथम तर गणेशोत्सवाच्या सर्व शहापूरकरांना हार्दिक शुभेच्छा. आता जे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, मराठा समाजाचा म्हणण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाकडे आपण पाहताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याच्या आधीसुद्धा मराठा समाजाने आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांना जे आपण आता असलेलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये दहा टक्के एस सी बी सीच्या माध्यमातून आरक्षण दिलेलं आहे, त्या माध्यमातून लाभही लोकांनी घेतलेला आहे, घेत आहेत. तसंच ज्या लोकांच्या कुणबी नोंदीसाठी ज्या समिती नेमलेली आहेत त्यांनी लोक दाखल केलेले आहेत, कागदपत्र दाखल करून काहींनी अठ्ठावन्न लाख नोंदी अशा झालेल्या आहेत, अशा पद्धतीने शासनाने सांगितलेले सुद्धा आहे. म्हणजे असे लोक त्याचा लाभ घेत आहेत. याशिवाय अनेक वर्षापासून आपण पाहिलं असेल की खूप लोक आपण बाहेर सांगताना मराठा समाजाचे आहोत, आपण मराठा आहोत असं सांगतो, परंतु त्यांच्या जातीचे जर दाखले बघितले तर बऱ्याच जणांच्या जातीच्या दाखल्यावरती कुणबी अशी नोंद आहे. अनेक आपले राजकीय मोठे नेते आहेत ज्यांचं मी नाव घेऊ इच्छित इच्छित नाही, कारण राजकारणाचा भाग माझा नाही आहे, तर त्यांच्यासुद्धा कास्ट सर्टिफिकेट जे आहेत ना कुणबी नोंदीचे आहेत. म्हणजे आधीपासून या कुणबी असल्याचा जे दाखले आहेत त्या दाखल्याच्या आधारे त्यांनी ओबीसीतून फायदा घेतलेलाच आहे. आता जे गरीब मराठा बांधव आहेत त्या मराठा बांधवांचा जी मागणी होती की आपल्याला आर्थिक निकषावरती म्हणजे शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं, त्या आरक्षणासाठी एस सी बी सीमधून मिळालेलं जे आरक्षण आहे दहा टक्के ते पुरेसं आहे. असं असताना आता पुन्हा नव्याने हे आर जो आंदोलन केलेलं आहे का आझाद मैदानात ठिय्या ऐन गणेशोत्सवाच्या वेळेला, गणेशोत्सव फक्त हिंदूंचाच नाही तर मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा सण आहे. अशा वेळेला मुंबईमध्ये ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती जी काही आंदोलन चालू आहे तर ते मला असं वाटतं की ते का फार चुकीचं आहे. याच्यामध्ये गरीब मराठा बांधवांची खूप मोठी दिशाभूल होत आहे. कारण जर फक्त शिक्षण आणि नोकरी यापुरताच जर आरक्षणाचा मुद्दा असता तर जे दिलेलं आरक्षण आहे त्याच्यातून बऱ्याच गोष्टी साध्य होतात किंवा ज्या काही गोष्टी सांगितल्यात का कुणबी नोंदी ज्यांच्या शोधून काढा आणि त्याच्यानुसार त्यांना प्रमाणपत्र जाहीर करा, तर त्याच्यामध्ये वेळ जाणारच आहे ना. लोक त्याच्या कागदपत्र सादर करतील, त्याचे त्याच्या पुराव्यांची पडताळणी होईल, त्यानुसार त्या त्यांना स प्रमाणपत्र दाखल होतील, त्यांना लाभ ऑटोमॅटिक मिळणारच आहे. असं असताना हे जे काही आंदोलन चालू केलं आहे याच्या पाठीमागं मला असं वाटतंय की आपण जर पाहिलं असेल की मंडल आयोग येण्याच्या आधी फक्त एस सी एस टी आणि त्याच्यानंतर उर्वरित जेवढ्या जागा होत्या त्याच्यामध्ये महाराष्ट्रात तरी मी पाहिलेलं आहे की मराठा समाजाचे जे मोठे धनदांडगे लोकं होते, जे सावकारी करणारे श्रीमंत लोकं होते, ज्यांना वतनदाऱ्या दिल्या होत्या, अशांशी जे रिलेटेड लोकं किंवा अशी जी लोकं होती अशा लोकांनीच वेगवेगळ्या ठिकाणी आमदारकी, खासदारकी किंवा जिल्हा परिषदेची अध्यक्षपद, पंचायत समित्या, सहकारी संस्था यांच्यावरलं जे वर्चस्व त्यांचं कायम राहिलेलं आहे. पण मंडल आयोगाच्या नंतर हा ओबीसी कॅटेगरी तयार झाली. ओबीसी कॅटेगरी तयार झाल्यानंतर जे ओबीसी नेते होते ते नेते किंवा ओबीसी समाजातून वेगवेगळे नेतृत्व निर्माण आले झालेली आहेत. त्यांनी राज्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद छगन भुजबळांसारख्यांनी, त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेबांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवलेले आहेत. अनेक महत्त्वाची जी पदं आहेत, महत्त्वाच्या पदांवरती ओबीसी नेतृत्व आलेलं आहे. असे जे ओबीसी नेतृत्व गावागावातून, तालुक्या तालुक्यातून निर्माण झाली आणि कुठेतरी जी पूर्वी मक्तेदारी होती, एक ठराविक मराठा समाजातला एक ठराविक जी लोकं होती त्यांची जी मक्तेदारी होती ती कुठेतरी संपुष्टात आली, म्हणून त्यांनी या गरीब मराठा समाजाची दिशाभूल करून हे आंदोलन केलं करायला घेतलेलं आहे, हे याच्यावरून दिसून येतंय.
आरक्षण देण्यासाठी काय अटी, शर्ती, त्रुटी कायद्याचे अभ्यासक अभ्यासक म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता मगाशीच मी सांगताना मांडताना मी आपल्याला सांगितलेलं आहे की मराठा समाजाला जे आत्ता आरक्षण एस सी बी सीच्या माध्यमातून दिलेलं आहे ते पुरेसं आहे. कारण मराठा समाज आता कोणी किती आकडे सांगितले तरी मराठा समाज हा अठ्ठावीस टक्के समाज आहे, जे शासन दरबार जे रेकॉर्डनुसार अठ्ठावीस टक्के समाज आहे, त्याच्यामधले सुद्धा अठ्ठावीस टक्के समाजातले पण अनेक लोकांनी कुणबी दाखले घेतलेले आहेत, पूर्वीपासून त्याचे लाभ घेतात आहे.
हो.
त्याच्यामुळं मूळचा मराठी सम मराठा समाज जो त्याच्यातून वगळला गेलेला, ज्याला आरक्षणाचा लाभ नाही मिळत, तो किती टक्के आहे?
हे पण पाहिलं पाहिजे. एकतर पन्ना पन्नास टक्केची मर्यादा आहे, ऑलरेडी आपल्याकडे बावन्न टक्के जे आहे, दोन टक्के आपल्याला बघा याच्यामध्ये आर्थिक दृष्टीनं मागासासाठी आपल्याला दहा टक्के आरक्षण दिले, अनाथ व्यक्तींसाठी समांतर एक टक्का आरक्षण दिलेलं आहे. ऑलरेडी ती मर्यादा आपली एक्सीड झालेली आहे.
बरोबर.
आर्थिक दुर्बल घटकांसाठी दिलेल्या आरक्षणामुळं, एस सी एस टीसाठी दिलेल्या आरक्षणामुळं, या सर्वामुळं ती ऑलरेडी जी काही मर्यादा आहे घटनेमध्ये दिलेली मर्यादा एक्सीड झालेली आहे. आता आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त जाऊन जर म द्यायचे असेल आपल्याला आरक्षण द्यायचं असेल तर राज्य शासनाचं काम नाही, राज्य शासन देऊ शकत नाही. त्याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल. घटना दुरुस्तीसाठी सर्व पक्षांची संमती लागेल. याचकरता प्रत्येक आता जे लोक सरकारला टार्गेट करतात आहे, मला काय त्या आपण कुठल्या भाजपचा कार्यकर्ता नाही तर आपण त्या शासनाची बाजू म्हणतो, पण एक वस्तुस्थिती कायद्याचा अभ्यासक म्हणून वस्तुस्थिती मांडली पाहिजे का इतर पक्षांची भूमिका काय आहे आणि त्यांनी त्या पद्धतीने तिथे लोकसभेमध्ये किंवा संसदेमध्ये तुम्ही मांडता का की त्या पद्धतीने घटना दुरुस्ती करा आणि आरक्षणाची मर्यादा वाढवा, त्याच्या शेड्यूलमध्ये चेंज करा, जे काय ब करायला पाहिजे त्या पद्धतीची भूमिका कुठले पक्ष मांडतात का, तर बिलकुल मांडत नाही आहेत. म्हणजे त्यांना मुळात मराठा समाजातल्या गरीब लोकांना त्याचा काय लाभ मिळावा, आरक्षणाचा लाभ मिळावा ही त्यांची खरा हेतू नाही आहे, तर फक्त राजकारण करायचं आहे यासाठी हेतू. परंतु आमच्यासारख्यांना त्या या आरक्षणाच्याबद्दल आम्ही मुद्दा याच्यासाठी मांडतो का याच्यामध्ये सामान्य जनता ही वेठीस धरली जाते.
म्हणजे कायद्याच्या कायद्याचे अभ्यासक म्हणून हा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना, घटना दुरुस्ती तर राज्य सरकार नाही करू शकत, घटना दुरुस्ती तर केंद्र सरकार करेल, केंद्र सरकार पण स्वतः नाही करणार, सर्वांची संमती लागेल. प्र घटना दुरु दुरुस्ती काय एक दिवसाचा विषय, त्याच्यामध्ये त्या घटना दुरुस्ती केल्यानंतर त्या संपूर्ण देशातल्या राज्यांना ते होईल, एका महाराष्ट्र राज्यापुरता ते लागू होईल असं नाही ना. आणि आता आपल्याकडे सुद्धा घटना दुरुस्तीचं नाव काढल्यानंतर लगेच घटना बदलायला घेतलेली आहे वगैरे अशा आरडाओरड ओरड करणारे पण आहेत. जे लोक आता या आंदोलनाच्या अनुषंगाने सरकारवर टीका करतात आहे ते लोक मांडतात आहे का की आम्हाला जे काय मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, मराठा समाजाला कुणबी म्हणून ना नोंदवून घ्या, अशा पद्धतीची भूमिका कुठलेही पक्ष जे सरकारमध्ये असलेले पक्ष जे आहेत ते स्वतः आणि सरकारच्या बाहेर असलेले ते पक्ष, ह्या सर्वच पक्षांनी पक्षीय भूमिका मांडावी तर कोणीच मांडत नाही आहे, कारण प्रत्येकाची अडचण आहे. मग असं म्हटलं तर मग ओबीसी मतदार जातो, कुणबी मतदार जातो, मग तसं मांडायचं नाही, नाही मांडलं तर मराठा मतदार जातो. ही प्रत्येकाची फक्त निवडणुकीच्या अनुषंगाने ज जो प्रत्येकजण तो विचार करतो की आपल्याला आपला मतदार कुठला तुटेल, म्हणजे प्रत्येक पक्ष हा फक्त आपला मतदार तुटू नये याच भूमिकेतून जी काय आहे मराठा आरक्षणासंदर्भाची योग्य भूमिका मांडत नाही आहे असं मला वाटतं.
म्हणजे राजकीय पक्ष मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी किंवा अशा काही गोष्टींच्यासाठी मराठा आरक्षणाचा किंवा मराठा समाजाचा वापर करताय असं तुम्हाला बोलायचं आहे?
शंभर टक्के. कसं आहे की आपण जर पाहिलं असेल की ज्या वेळेला एक एका पक्षाची सत्ता आली का दुसरा पक्ष कुठल्या तरी एका समाजाला उठव त्यांना उठाव करायला लावणार, आरक्षणासाठी मोर्चे करणारा. मध्यंतरी एका धनगर समाजांनी आपल्याला एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन केलं होतं.
हो.
प्रत्येक पक्षाची प्रत्येक समाजाची भूमिका काय आहे की मला शासकीय योजनांचा लाभ मिळावा, आमच्या मुलांना शिक्षणासाठी मला फी भरावी लागू नये, शिक्षण शैक्षणिक आरक्षण फी भरावी लागू नये, किंवा आमची मुलं तेवढी केपेबल नाही आहेत किंवा तेवढी गुणवत्ता तेवढी नाही आहे की आम नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के, कारण आता शहरामध्ये सगळ्या ट्युशन्स आणि इतर गोष्टी उपलब्ध असतात, शैक्षणिक साधनं योग्य प्रकारे असतात, त्या मुलांना चांगल्या पद्धतीचे मार्क मिळतात, गुण मिळतात.
हो.
परंतु ग्रामीण भागातल्या मुलांकडे तेवढी ते साधनं नसल्यामुळे ते कमी पडतात कुठेतरी. तर अशासाठीच आरक्षण आहे ना का, जे लोक जी आरक्षणाचा लाभ कशासाठी आपण देतोय का, ज्या लोकांना नोकरी आणि शिक्षण याच्यामध्ये कुठेतरी इतरांच्या बरोबरीने येण्यासाठी आपल्याला कमी पडतोय, तर त्यांना कुठेतरी त्या एका समान रेषेत आणता यावं यासाठी आपण आरक्षण आरक्षण आपण निर्माण केलेलं आहे. आणि इथे जे आंदोलनं वेगवेगळ्या पक्षांची वेगवेगळ्या जातीच्या संदर्भात होतात ती कशासाठी होतात, तर केवळ राजकीय भूमिकेतून होतात. परंतु याच्यातून फक्त ना फक्त सामान्य जनता वेठीस येतो. तुमच्या आमच्यासारखा माणूस असतो, तो एखाद्या भूमिका मांडता येत नाही, त्याला त्याला असं वाटतं की मी जर असं बोललो तर तो समोरचा व्यक्ती बोलणार आहे हा माझ्या जातीच्या विरुद्ध आहे.
हम्म.
ही अडचण आपली पण झालेली आहे.
कायद्याचे अभ्यासक म्हणून राजकीय पक्षांना तुम्ही काय सांगाल?
नाही, राजकीय पक्षांना सांगण्यापेक्षा माझं म्हणणं असेल का जनतेनी पण वेगवेगळ्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, ज्या वेगवेगळ्या पक्षांचे जे सपोर्टर आहेत, माझं म्हणणं असेल का तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा आपण जर कार्यकर्ता असेल तर आपला जर तिथं रीच असेल तर आपण प्रत्येक पक्षाला, मग तो काँग्रेस असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील, दोन्ही शिवसेना असतील, भाजप असेल, आज अन्य रा कम्युनिस्ट पार्टी असेल, अन्य राज्यातले जे पण पक्ष आहेत, प्रत्येक पक्षाने आपली मध्यवर्ती भूमिका एक पत्रक जारी करून ना तुम्ही स्पष्ट करावी की आमची या मराठा आंदोलनासम संदर्भात ही भूमिका आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे केवळ ह्या पक्षाने त्या पक्षावर, त्या पक्षाने ह्या पक्षावर टीका करून ना लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्यापेक्षा तुम्ही पक्षीय जी भूमिका अधिकृत ती स्पष्ट करावी, जेणेकरून मराठा समाजातला घटनातज्ञ, कायदेतज्ञ म्हणून सांगतात. आता का एखादा त्या जातीचा असतो तो सांगतो की कुणबी जातीतून द्यायला काय हरकत आहे, कोण म्हणतो कुणबी जातीत नाही पण मराठाच ठेवा आणि ओबीसीतून द्या, काय व्हायला. अरे पण त्याच्यातून तुम्ही जो असलेला बॅलन्स बिघडवताय ना, आता प्रत्येकाच्या मनात भीती काय, आमच्या आता ओबीसी समाजामध्ये काय भीती आहे का आमच्यामध्ये हा अठ्ठावीस टक्के समाज आहे ना, तो त्याच्यामध्ये अजून ॲड झाला तर आम्ही ऑलरेडी जे काही आता ओबीसी समाजामध्ये पण आपण पाहत असाल तर आपल्या आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये किती मोठा ओबीसी समाज आहे, पण सगळ्यांना लाभ मिळाला आहे का?
हो.
आजही खेड्यापाड्यावरच्या लोकांमध्ये कितीतरी अशिक्षित लोकं दिसतील, शिक्षणापासून वंचित राहिलेली, नोकरीपासून वंचित राहिलेली कितीतरी लोकं आहेत. एक ठराविक वर्ग आहे जो पूर्वीपासून शिक्षणाशी क कनेक्टेड होता, ऑलरेडी त्यांचे आई वडील काही शिकलेले होते, ती लोकं शिकली. पूर्वी नंतरची काही पिढी आहे ती शिकलेली नाही आहे, त्यांनी शिक्षणाचा लाभ घेतलेला नाही आहे, वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेतलेला नाही. अशा लोकांच्या मनात भीती आहे की आम्ही ऑलरेडी वंचित राहिलेलो आहे आणि हे लोकं जर आले त्याच्यामध्ये तर आम्हाला अजून पुरा अजून काही काळ वंचित राहायला लागेल. म्हणजे तो सामाजिक सलोखा पण बिघड बिघडतो आणि जे काय सर्व बॅलन्स बिघडून जाणार आहे त्याच्यामध्ये. म्हणून यांनी प्रत्येक पक्षाने भूमिका स्पष्ट करणे गरजेचं आहे. मग तो चेंडू केंद्र केंद्राच्या याच्यात कोर्टात जाऊ दे. मुळात आपल्याकडे आता जे आरक्षण लागू आहे त्याच्यापैकी एस सी एस टीचं जर पकडलं तर तेरा आणि साठ टक्के मिळून आहे, इतर मागासवर्गाचं एकोणीस टक्के आहे आणि भटक्या विमुक्त जाती वगैरे त्यांचं सगळं मिळून अकरा टक्के आहे, असं पन्नास टक्के आहे.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त विशेष मागासवर्ग म्हणून दोन टक्क्याचं आरक्षण आहे. एस सी बी सीचं आपलं the the जे आहे ते दहा टक्क्याचं आरक्षण, ज्याच्यातून मराठा समाजाला लाभ मिळतो आहे.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त एक टक्का अपंगांसाठीचं समांतर आरक्षण लागू आहे. म्हणजे पन्नास टक्क्याची मर्यादा ऑलरेडी ओलांडलेली आहे आपण. मग असं असताना पुन्हा नव्याने जर आपल्याला वेगळं आरक्षण देण्याची वेळ आली तर त्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल. इवन ओ बी सीमध्ये त्या जातीचा समावेश जर करायचा झाला तरी
कोर्टाच्या याच्याने किंवा काही असं जर का वाढीव जर का आरक्षणाचा विषय जर का झाला तर इतर जातींना त्याचा फटका बसू शकतो.
शंभर टक्के फटका फटका बसणार ना. हे ब हे बघा, आरक्षणाचा मूळ उद्देश काय आहे की समाजातला जो घटक आहे जो वंचित राहिलेला शिक्षणापासून, नोकरीपासून, त्यां संधींपासून ज्या आहेत संधींपासून जो वंचित राहिले त्या समाजाला कुठेतरी एक समांतर रेषेत आणण्याचा खरा उद्देश आहे. आणि तो उद्देश बाजूला सारून हा फक्त राजकीय डाव चालू आहे किंवा राजकीय स्वार्थासाठी सगळी खेळी चालू आहे, त्याच्यासाठी गरीब मराठा बांधवांची पण दिशाभूल केली जाते आणि सर्वसामान्य जनतेला वेठीस धरलेलं आहे असं मला दिसतं वाटतंय.
बरं, इतर जातींना जो आरक्षण आहे, आता मराठा समाजाला दहा टक्के ठीक आहे, इतर जातींचा जो आता आरक्षण आहे तो आरक्षणाचा जर टप्पा चढता क्रम जर काय केला तर तो
नाही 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 तुमच्या लक्षात नाही आलं. दहा टक्के आरक्षण हे मराठा समाज म्हणून नाही आहे, एस सी बी सी म्हणजे आता मराठा समाजाची मागणी काय होती की आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास आहोत, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे, म्हणून तर दहा टक्क्याचं आरक्षण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी ठेवलं ना, स्पेशल इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी ठेवलं ना, मग त्याच्यातून मराठा समाज लाभ घेऊ शकतो.
हम्म. का हम्म. दहा टक्के. हम्म. हम्म.
आणि उरलेलं जे काय ओपन काय जे आहे, उरलेलं जे काय आरक्षण आहे किंवा आरक्षण सोडून इतर जागा आहेत तिथं तर लाभ घेणारच आहे मराठा समाज.
बरोबर की नाही? मग आणि त्याच्या व्यतिरिक्त हे स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून पण जो एस सी बी सीचं आरक्षण आहे तो पण त्याचा लाभ घेतो आहे.
हम्म.
तर त्यांना ते नको आहे, तर त्यांना जात म्हणूनच आरक्षण पाहिजे, ते चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यासाठी आपली जेव्हा राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना बनवताना किंवा राज्य घटनाच्या मसुदा समिती असेल त्यांनी घटना बनवताना ज्या पद्धतीने मागासवर्ग म्हणजे काय अशी जी व्याख्या केली, त्या व्याख्येमध्ये आता जे मागणी करणारा मराठा समाज, सरसकट मराठा समाज त्याच्यामध्ये बसणार नाही असं मलाही वाटतं. कारण आता जर त्या मराठा समाजाची मागणी जी आहे ही फक्त त्यांच्या मुलाबाळांना का त्या मराठा समाजातल्या दुर्बल घटकाला जर चांगली संधी मिळावी त्यासाठी जर असेल तर त्यांना दिलेलं जे का आता आरक्षण आहे ते पुरेसे आहे असं मला वाटतं.